हॅलो हा एक मिनट हा आवाज येतोय का हा येतोय ना भाऊ किती वेळेत येतो तू अहो पण मी काय बोललोय भाऊ मला असं काय दमदाटी करताय मला काही मी करणार नाही मी तुला आता सांगतो मला फक्त चार शब्द बोलायचे मी तुला व्यवस्थित म्हणतो ये तू जर तू आज नाही आला तर उद्यापासून पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून पण मला दमदार तिकड तिकडे कोणाला सांगशील ना तिकडं तिकडे कोणाला सांगशील पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरिबीतनच मोठं झालेलं शाना आ, पन, आ, मला दमदाटी करून भाऊ मी गरीबच माणूस आहे तुम्हाला गरीबीत ना आपण दोघं पण मोठे झालेलो आहे नाही मी नाही तू ये लवकर भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणलं कसं हो मग कशाला मस्ती कशाला तुला एवढे मी काय म्हण तुला काय म्हणलं पंगल्यावर ये की मुळे मोठा झाला म्हणून सावंत साहेब आवड मोठा झाला नाही ऐकलंच नाही तुम्ही ऐका ना ते काय म्हणले माहितीये का हा आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार हे कारण सांगू नको साहेबांचं मला साहेबांचा माझा काही संबंध नाही मी तुला बोलावलंय तू ह्याच्यावर अहो पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला तू तिथे ये ना बंगल्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही बंगल्यावर ये फक्त मी तुला सांगेन अर्जंट सेल्फ मारायचा पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा तू परत इकडे दिसायचं नाही मला नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकेल मी तू लवकर बंगल्यावर ये भाऊ काय तुम्ही असं बोलल्यावर हो कसं काय राहायचं जगायचं मी आता समजा मी जर चुकीचं वागलो असतो ना तर शंभर टक्के तुम्ही मला मारा हा ना त्याचा विषय नाहीये मी आता इथं काय चुकलोय मला तुम्ही सांगा ना हॅलो भागल तू आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला त्यांना काय बोलला मी त्यांना डायक करा तूच बोलला मी त्यांना काहीच बोललो नाही तुला एवढंच बोललंयच बंगल्यावर काय बोललो हा पण भाऊ आता एवढा मोठा विषय झालाय तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का नाही घाबरायचं कशाला मग मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना कोणाच्या काहीच केलं नाही ना मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ नाही ना, तू नाही ना, ना चुकीचं केलं साहेबाचा माझा काही संबंध नाही काही विषय नाही मी तुला आता पण तेच सांगतो मी तुला बोलावलंय तू यायचं होतं साहेबांचा विषय तू काढला सावंत साहेब आता विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ हा का भाऊ असं नसतंय भाऊ आपण शेवटी नातेवाईक आहेत लक्षात घ्या टाकतो नातेवाईक मी घाल तुला सांगितलं तर तर तुला ये पुढची मारायला मला मी कशाला भाऊ तुम्हाला पुढची मारू कशासाठी कशासाठी काय बोलला तू सावन का मध्ये घेतला कशात मी बोललो सावन साहेबांचा काय विषय आहे का मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता मी बोललो ऐका ना ऐका ना मग विषय एवढा झाला बरोबर आहे मी त्यांना तिथे सुद्धा तुम्ही काय म्हणले तुम्ही काय म्हणले मला माहितीये तू काय बोलला काय नाही मी काहीच बोललो नाहीये भाऊ तो बोलला स्वतः मी तुला एवढच म्हणलो होत दिनेश बंगल्यावर कामे म्हणून शिव्या देऊन बोलताय भाऊ काय मग आता काय मारून टाकणार आहेत का मारून टाकणार आहे माझी काय उपडणार हे लवड्या मारून टाकणार आहे काय का उपडणारी आलो तिथं तुझ्या गाडीत दमल्या ना माझ काही मी येतो तिथं दम आलो